नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या एका जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून पीक विम्याचे पैसे वितरित करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नक्की कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत, तसेच या पीक विम्याचा लाभ नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची सविस्तर माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी स्वतः दिलेली आहे आणि हीच माहिती तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून येईल. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी सतत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळायला सुरू झालेले आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांच्या ट्विटर हँडलच्या माध्यमातून ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. मित्रांनो, हे अपडेट बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील 76.27 कोटी रुपये एवढ्या रकमेच्या वितरणास सुरुवात झालेली आहे. पीक विमा कंपनीने खरीप हंगाम 2023 मधील नुकसानीच्या मदतीपोटी अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यात 76 कोटी 27 लाख एवढे पैसे मंजूर केलेले आहेत. मित्रांनो, बीड जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात 25% अग्रिम पीक विम्यापोटी 241 कोटीचं वितरण करण्यात आलेलं होतं. तरीसुद्धा बरेच शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहिलेले होते. आता ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला नव्हता अशा उर्वरित शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वितरण करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये असल्यामुळे किंवा निधीची कमतरता असल्यामुळे 25% अग्रिम पीक विम्याचा लाभ हा मिळालेला नव्हता. आता त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वितरित करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना या अपडेटवरती विश्वास बसणार नाही, त्यामुळेच मी ट्विटर हँडलवरती आलेली माहितीसुद्धा दाखवणार आहे. विथ प्रूफ आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये पावसाच्या खंडाने नुकसान झालेल्या व पहिल्या टप्प्यात अग्रिम न मिळालेल्या बीड जिल्ह्यातील 1,11,601 शेतकऱ्यांना अग्रिमचा 76 कोटी 27 लाख रुपये इतका निधी दुसरा टप्पा मंजूर करण्यात आलेला असून याचे वितरण थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यास सुरुवात झालेली आहे. याआधी पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील 241 कोटींचे वितरण 99% पूर्ण झालेले आहे. तर पहा मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 1,11,601 शेतकरी हे 25% अग्रिम पीक विम्यापासून वंचित राहिलेले होते.
आणि त्या शेतकऱ्यांना आता 25% अग्रिम पीक विम्याचा लाभ हा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट होतं. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.